नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे तांदूळ आणि हरभऱ्याच्या डाळीपासून चकली. त्यासाठी मी 3 ग्लास तांदूळ घेतले आहे आणि 1 ग्लास हरभऱ्याची डाळ. साधारणतः हे 1 किलो साहित्य घेतले आहे. तांदूळ मी स्वच्छ स्वच्छ पाण्याने धुवून नंतर वाळून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये ते छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी दळून आणले आहे. आता अर्धा किलो मी पीठ घेतले आहे. त्यामध्ये 1 चम्मच लाल मिर्च पावडर, 1 चम्मच धनिया पावडर, 2 चम्मच तीळ, 1 चम्मच लसूण आणि जिऱ्याची मी पेस्ट घेतली आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. 2 चम्मच मी मीठ घातले आहे. छान हे आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी, पाऊण वाटी मी तूप गरम करून घेतले आहे आणि यामध्ये आपण हे घालून घेऊ. हवं तर तुम्ही यामध्ये तेलसुद्धा घालू शकता, पण मी तुपाचं यामध्ये मोहन घातले आहे. यामुळे आपल्या चकल्या ह्या कुरकुरीत होतील. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि मी थंड पाण्यानेच भिजून घेत आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला हे गोळा मळून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटं आता मी झाकून ठेवत आहे. 15 ते 20 मिनिट झाले आहे. आता थोडासा गोळा मी थोडंसं पाण्याचा हात लावून घेत आहे. पितळचा साचा घेऊन मी यामध्ये आता भरून घेतला आहे. आता या साच्याने आपण चकली तयार करून घेऊ. अशा पद्धतीने आपण ह्या चकल्या तयार करून घेतल्या. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. तेल आपले गरम झाले आहे. यामध्ये आता आपण ह्या चकल्या तळून घेऊ. मध्यम आचेवर आपल्याला ह्या चकल्या छान अशा दोन्ही बाजूने लालसर होईपर्यंत कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. कुरकुरीत होईपर्यंत आपण त्या तळून घेऊ. हे पहा, आपल्या चकल्या तयार झाल्या आहे. छान अशी कुरकुरीत अशा ह्या चकल्या तयार झाल्या. खायला पण खूपच छान अशा टेस्टी लागत आहे. तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.